तुम्ही महिनाभर मेहनत करता, तुमचा पगार येतो आणि महिन्याच्या शेवटी पुन्हा तेच होतं, हातात काहीच राहत नाही. आज आपण बघणार आहोत middle class लोकांची सगळ्यात मोठी आर्थिक चूक, जी सगळेच करतात आणि ही चूक थांबवली नाही तर आयुष्यभर पैसा तुम्हाला कमीच पडतो. Middle class म्हणजे काय? Middle class म्हणजे EMI, मुलांच्या शाळेची फी, घर भाडं, औषध पाणी, डॉक्टरांची फी आणि सामाजिक दबाव. आपण मेहनती आहोत, पैसे कमवतोय, पण प्रश्न असा आहे की पैसा आपल्यासाठी काही काम करतो का? बहुतेक लोकांना वाटतं पैसे कमी आहेत म्हणून बचत होत नाही, पण सत्य वेगळंच आहे. पैसे कमी नसतात, त्यांचं नियोजन चुकीचं असतं. आणि हीच आहे मिडल क्लासची सगळ्यात मोठी आर्थिक चूक. Middle class लोक नेमकं काय करतात? सगळ्यात आधी खर्च भागवतात, मग EMI भरतात आणि मग हाऊसमौज करतात, ज्याला ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग असं म्हणतात. आणि या सगळ्यातून पैसे उरले तर मग सेव्हिंग करतात. त्यामुळे काय होतं, हातात काहीच उरत नाही आणि सेव्हिंग तर होतच नाही. याउलट श्रीमंत लोक काय करतात? आधी सेव्हिंगचे पैसे बाजूला काढतात आणि मग बाकी सगळं करतात, जे middle class लोक आधी करतात. त्यामुळे middle class हा काय मिडल क्लासच राहतो. उदाहरणार्थ, समजा तुमचा पगार 40,000 आहे, तर middle class व्यक्ती काय करेल? समजा आधी घर भाडं भरेल, समजा 12,000 रुपये, EMI भरेल 10,000 रुपये, मौज मजा इत्यादीवर खर्च करेल 15,000 रुपये आणि उरलेल्या रकमेची सेव्हिंग करेल म्हणजे 3,000 रुपये, ते सुद्धा उरले तर. या उलट श्रीमंत लोकांचा माइंडसेट काय सांगतो? उत्पन्नातून आधी किमान 20% बाजूला काढा, ते SIP, FD, RD, emergency fund यामध्ये टाका आणि मग उरलेल्या रकमेचा खर्च करा. इथं फरक पैशाचा नाही तर फक्त माइंडसेटचा आहे. दुसरी मोठी चूक कोणती? सगळे पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवणं. उदाहरणार्थ FD, saving account अशा ठिकाणी ते पैसे ठेवतात, पण असे पर्याय तुम्हाला महागाईपेक्षा कमी परतावा देतात. म्हणजे पैसा वाढताना तर दिसतो, पण त्याची किंमत मात्र कमी होते. तिसरी चूक म्हणजे लोक काय म्हणतील या भीतीमुळे लग्न कार्यात उगाच जास्त खर्च करून शो ऑफ करणे, गरज नसताना ब्रँडेड वस्तू घेणे, मोठेपणा मिरवणे. यातून असं दिसतं की middle class लोक फक्त शो ऑफसाठी खर्च करतात आणि आयुष्य जगतात, भविष्यासाठी फारसा विचार करताना दिसत नाही. यावर उपाय काय? यावर उपाय सोपा आहे. पगार येताच आधी 10 ते 20% बचत आणि गुंतवणुकीमध्ये पैसे टाकायचे. त्यानंतर SIP चालू करा, छोट्या रकमेतून मोठी रक्कम उभी राहील. इमर्जन्सी फंड तयार करा, म्हणजे अचानक खर्च उद्भवल्यास तुमची गुंतवणूक मोडावी लागणार नाही. उगाचच अनाठाई खर्च करण्यापेक्षा उत्पन्नानुसार खर्च करा. लाईफस्टाईलच्या नावाखाली EMIच्या जाळ्यात फसू नका. हे सगळं आत्ता बोरिंग वाटेल, पण हेच तुम्हाला फायनान्शियली फ्रीडम मिळवून देईल. मंडळी, middle class असणं वाईट नाही, पण आयुष्यभर middle class राहणं हे वाईट आहे. आज घेतलेला एक छोटासा निर्णय उद्या तुमचं आणि तुमच्या मुलांचं भविष्य नक्की बदलू शकतो. त्यामुळे जर आज तुम्ही middle class असाल आणि आयुष्यात आर्थिक स्थिरता हवी असेल, तर ही एक चूक आजच थांबवा आणि तुमचं भविष्य सुरक्षित बनवा. धन्यवाद.